अहो भविष्यातील जॅकपट विजेत्यां तुमच्या ब्राउझरद्वारे कसिनो वेबसाईट वर जाणे कठीण आहे का तर काळजी करू नका आम्ही तुमच्या पाठीशी आहोत या द्रुत टुटोरियल मध्ये कसा करायचा ते दाखवेन आणि तुम्हाला माहित आहे का त्यासाठी तुम्हाला एक रुपयाही लागणार नाही हे डिजिटल जगासाठी गुप्त शस्त्राप्रमाणे तुमच्या हालचाली खाजगी आणि सुरक्षित ठेवते हे तुमचे गुप्त शस्त्र आहे आणि तुम्ही भाग्यवान आहात कारण निवडण्यासाठी तुमच्याकडे काही आकर्षक पर्याय आहेत जसे की एक्सप्रेस व्हीपीएन नॉड व्ही पी एन आणि सायबर गोष्ट पुढी तुम्हाला निवडलेला व्ही पी एन पर्याय इन्स्टॉल करावा लागेल त्यासाठी गुगल प्लेवर जा व्ही पी एन ॲप शोधा आणि इन्स्टॉल करावर टॅप करा हे जलद आणि सोपे आहे जसे आम्हाला आवडते आता ॲप उघडा आणि तुमचे खाते तयार करा काही ॲप्स अतिरिक्त खर्चासाठी विशेष वैशिष्ट्ये देऊ शकतात परंतु तुम्हाला ती हवी आहेत का नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे ते अनिवार्य नाही एक सर्व्हर निवडा जेथे ऑनलाईन कसिनोचा खजिना मुक्तपणे वाहत असेल कोणतेही निर्बंध नाहीत तर फक्त तुमचे प्रमुख क्लिकचे प्रवेशद्वार स्विच पलटा आणि ॲपमध्ये मध्ये तो व्हीपीएन सक्रिय करा आणि वन तुमचे इंटरनेट आता तुमचे खरे स्थान गुप्त ठेवून गुप्तपणे चालेल अभिनंदन तुम्ही आता सर्वोत्तम कसिनो हथियारा सोबत सशस्त्र आहात अर्थात मोफत विफियन परंतु आपण ते डाईस रोल करण्यापूर्वी नियम दोनदा तपासा चला मग जोपर्यंत आपण पुन्हा भेटू तोपर्यंत तुमची बाजी नशिबवान असावी आणि तुमचे खिसे भरलेले